चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण नवीन सेशन सुरू करतोय ते म्हणजे भूमी अभिलेख आणि भूकरमापक याचे डिपार्टमेंटबद्दल जे प्रश्न येणार आहेत ना ते आपण या ठिकाणी कव्हर करतोय. तुम्हाला मी किमान 5 टेस्ट पेपर्स याचे घेणार आहे, किमान म्हणतोय. त्याच्यामध्ये एक 125 प्रश्न मी तयार केले आहेत, ते तुम्हाला फायदेशीर ठरतील डिपार्टमेंटबद्दल, कारण ते माहीत असावं आपल्याला. आपण एखाद्या डिपार्टमेंटची परीक्षा देतो तेव्हा ते माहीत असावं. बघा, 25 प्रश्न आहेत. महाराष्ट्रातील भूमी अभिलेख विभागाचं मुख्य कार्यालय कुठे आहे? मुख्य कार्यालय कुठे आहे? मुख्यालय कुठे? पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. बघ, मुख्यालय कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला तर पुणे या ठिकाणी मुख्यालय आहे. आता याच्या मी नोट्स सुद्धा तुम्हाला देतोय, त्याचे PDF तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर अवेलेबल होतील. abhyas katta ऍपवर नवीन बॅचही आपण चालू केली आहे, तुम्ही ती जॉईन करू शकता. रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपाची आहे ती. रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला ऑलरेडी तुमच्या सिलेबसनुसार ऍड आहे आणि लाईव्ह सेशन पुढे होत राहतील. आता जमाबंदी म्हणजे काय? बघा, जमाबंदी म्हणजे काय असा प्रश्न आहे. महसूल संकलन अहवाल, जमीन नोंदींची वार्षिक तपासणी, नकाशा रंगवण्याची पद्धत, कर्ज वितरण अहवाल, जमाबंदी आयुक्त असा शब्द तुम्ही ऐकला असेल. जमाबंदी म्हणजे काय? जमीन नोंदीची जी वार्षिक तपासणी होते ना, जमिनीच्या नोंदींची, तिला जमाबंदी असा शब्द आहे. बघा, जमीन नोंदींची वार्षिक तपासणी, त्याला आम्ही जमाबंदी असं म्हणतो. महाराष्ट्रामध्ये भूमापन प्रशिक्षण संस्था कुठे आहे? बघा, भूमापन प्रशिक्षण संस्था महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, कोल्हापूर. कशाबद्दल बोलतो आपण? प्रशिक्षण संस्थेबद्दल बोलतोय, संस्थेबद्दल बोलतोय, प्रशिक्षणाची जी संस्था आहे तिच्याबद्दल बोलतोय आणि ती सुद्धा पुणे याच ठिकाणी आहे हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय, गाव नमुना क्रमांक 8 अ मध्ये कोणती माहिती असते? तुम्ही म्हणाल याचा तर ग्रामपंचायतीशी संबंध आहे, याचा आमच्या भूमी अभिलेखाशी काय संबंध? तर यस आहे, म्हणून तर हा प्रश्न टाकलाय. आता मी आधी ग्रामसेवक राहिलेलो आहे. 8 अ म्हणजे हा तो गाव आहे ग्रामपंचायतीचा. तुमची जी घरं असतात ग्रामपंचायतीच्या अंतर्गत, त्या घराचा सातबारा म्हणजे 8 अ आहे. पिकांचा तपशील, जमीन महसूल आणि खाती, फेरफार नोंदी, जमिनीची मोजणी पद्धत. बघा बरं का, आता इथे दोन गोष्टी आहे. एक ग्रामपंचायतीचा 8 अ असतो आणि एक तलाठी कार्यालयातला 8 अ असतो. आता तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन जे दिले का त्या ऑप्शन नुसार जावं लागेल.
ओके, तर ऑप्शन इथे तहसील महसूलचा विषय आहे. जमीन महसूल आणि त्याचे खाते जे असतात का त्याच्या संदर्भातला हा अट अ उतारा असतो तहसील तलाठी कार्यालयातला, ते माहीत असावं. abhyas katta ऍप्लिकेशन हे तर माहीतच असावं. आपण हे लेक्चर जे घेतोय ते या भरतीच्या अनुषंगाने घेतोय. भूकरमापकचे 903 पदं निघालेले आहेत. किती? 903 पदं. आणि जे नवीन बॅच आपण सुरू केली आहे तुमच्यासाठी, खूप सारे जण आहेत ज्यांना संधी आहे. छप्पर फाडकी जाहिरात आहे. तुमचं क्वालिफिकेशन बसत असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की फॉर्म भरा आणि बॅचला जॉईन होऊन जा. तुमचा पूर्ण अभ्यास या ठिकाणी होऊन जाईल. भूकरमापकाच्या ताब्यातील ड्रॉइंग शीट कोणत्या कामासाठी वापरलं जातं? बघा, ड्रॉइंग शीट बद्दल प्रश्न आहे. कशासाठी वापरले जातं, कोणत्या कामासाठी वापरलं जातं? महसूल गोळा करायचा, फेरफार तपासायचा, नकाशा काढायचा, पिकं नोंदवायचे, नावातच आहे ड्रॉइंग शीट. काय म्हणणार आम्ही? ते नकाशा काढण्यासाठी, नकाशा काढण्यासाठीच वापरले जाणार. पुढे जातोय मी. प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रामध्ये डिजिटल फील्ड मोजणी यंत्रणा, ज्याला DGPS म्हटलेलं आहे, कधी सुरू झाली? बघा, डिपार्टमेंट संदर्भातले प्रश्न, हे तांत्रिक प्रश्न असं याला नाव असतं. आपण इथे फक्त हेच घेणार आहे. तुम्ही म्हणाल आम्हाला मराठीचं पाहिजे, आम्हाला इंग्लिश पाहिजे, आम्हाला GK पाहिजे, आम्हाला मॅथ रिझनिंग पाहिजे. ते सगळं तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये आपण देतोय आणि वेगळं लाईव्ह सेशनमध्ये प्लस रेकॉर्डेड सेशनमध्ये ते वेगळं भेटणारच आहे. मग हे डिजिटल फील्ड मोजणी यंत्रणा कधी आली? 1995, 2000, 2010, 2015. बघा, 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, कधी? 2010 मध्ये ही DGPS. उद्या तुम्हाला फुल फॉर्म सुद्धा विचारला जाऊ शकतो. डी म्हणजे डिजिटल फील्ड मोजणी यंत्रणा असं म्हटलं आहे. ओके, पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी आहे. गाव नकाशा तयार करताना कोणत्या रंगाने सीमारेषा दाखवल्या जातात? बघा, थोडंसं भूगोलाचा अभ्यास केला असेल तर याचं काम सोपं होतं आपलं. गावाचा नकाशा तयार करायचा आहे, रंग कोणता वापरायचा सीमारेषा तयार करण्यासाठी? लाल, हिरवा, काळा, निळा. 7 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. कोणत्या जे लाईन्स आहेत सीमारेषा दाखवायच्या आहे त्या लाल रंगाने दाखवल्या जातात. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लाल रंग माहीत असला पाहिजे. पुढे जातोय मी. मोजणी करताना भूकरमापक किती मीटर लांबीची चेन वापरतो? तुम्हाला बनायचंय भूकरमापक. तुम्ही फॉर्मच भरतायत भूकरमापकसाठी आणि चेन मीटरमध्ये विचारले 10, 20, 30, 100 मीटर. अधिकृत डिपार्टमेंटने दिलेली चेन असं म्हणावं लागेल आणि ती असते 30 मीटरची चेन जी आहे ती या ठिकाणी वापरली जाते मोजणी करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये भूमी अभिलेख दिन कधी साजरा केला जातो? हा तर बेसिक आहे एकदम, दिन माहीतच पाहिजे. आम्ही जर भूमी अभिलेख लँड रेकॉर्ड या डिपार्टमेंटची परीक्षा देतोय म्हणजे 15 जून, 1 ऑगस्ट, 1 एप्रिल, 5 सप्टेंबर तुमच्या समोर ऑप्शन्स आहेत, उत्तर द्यायचे. चला 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोणता दिवस? 1 ऑगस्ट हा भूमी अभिलेख दिवस म्हणून. आता 1 ऑगस्टला आम्ही आणखी कोणता दिवस म्हणून साजरा करतो सांगा बरं, मला माहित असलं पाहिजे तुम्हाला. 1 ऑगस्ट अजून आहे कोणता दिवस? 1 ऑगस्ट पासून कोणतं वर्ष सुरू होतं? आर्थिक वर्ष की महसुली वर्ष सांगावं लागेल. 8 अ चा उतारा आहे, कोणत्या स्तरावर तयार केला जातो? जिल्हा, मंडळ, गाव, राज्य. आता बोलता बोलता मी उल्लेख केला होता कोणतं कार्यालय तयार करणार तेही मी सांगितलं होतं. आणि ती पातळी जी असते ती गाव पातळी असते, गाव स्तरावर असते, एकदम ग्राउंड लेवलला या ठिकाणी या नोंदी अपडेट होत असतात. फील्ड मोजणी पुस्तक जे आहे यामध्ये काय नोंदवलं जातं बघा, फील्ड मोजणी पुस्तिका कशाची नोंदी? महसूल गोळा किती झाला, फेरफार नोंदी किती झाल्या, प्रत्यक्ष मोजणी आणि अंतर, खातेदाराचं नाव, फील्ड मोजणी पुस्तक काय, कोणत्या नोंदी? 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. हा, प्रत्यक्ष मोजणी व अंतर जे असतं ना ते याच्यामध्ये नोंदवले जातं की मोजणी आम्ही किती केली आहे, त्याच्यामध्ये अंतर किती भरलेलं आहे. तालुका निरीक्षक भूमी अभिलेख कोणाच्या अंतर्गत काम करतो? तालुका निरीक्षक म्हटलंय, कोणाचं नियंत्रण आहे? जिल्हाधिकारी, जिल्हा भू अभिलेख अधिकारी, तहसीलदार, महसूल सचिव, तालुका निरीक्षक भूमी अभिलेख. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सरळ आहे, <clears throat> तालुक्याचा आहे, निरीक्षक आहे तो जिल्हा भूमी अभिलेख जो अधिकारी आहे त्यांच्या नियंत्रणाखाली त्या ठिकाणी काम करणारा आहे. पुढे महाराष्ट्रामध्ये स्मार्ट भूमी अभिलेख हा उपक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? बघा, स्मार्ट भूमी अभिलेख हे अत्यंत बेसिक स्वरूपाचे प्रश्न आहे. हे म्हणजे तुम्ही या डिपार्टमेंटची जेव्हा परीक्षा द्यायला जातायत ना तेव्हा हे माहीतच असावं, याच्यापेक्षा दर्जेदार तुम्हाला काही भेटणार नाही. आणि तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जबरदस्त ऍप्लिकेशन, abhyas katta याच्यापेक्षाही दर्जेदार इतक्या कमी फीसमध्ये कोणी देणारही नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे ॲप डाउनलोड करून घ्या. इतर परीक्षांची सुद्धा तयारी तुम्हाला तिथे करता येईल. मग त्यामध्ये धर्मादायुक्त आहे, तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, इतर परीक्षा. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय म्हणतो? स्मार्ट भूमी अभिलेख उपक्रम 2014चा आहे. कधीचा आहे? 2014चा आहे. महाराष्ट्रातील भूमी अभिलेख विभाग कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो? भूमी अभिलेख महसूल व वन विभाग, ग्रामीण विकास विभाग, कृषी विभाग, नगर विकास विभाग. बघा, पहिला मुद्दा तर तुम्हाला भूमी अभिलेखमध्ये बरेचसे कामं करताना कोणता कायदा वापरला जातो हे जर तुम्हाला माहित असेल, मी ते पेपर क्रमांक 1 घेतलेला आहे, आता 2 नंबरचा पेपर आपला चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी ते आयडिया येऊन जातात की जो महसूल विभाग आहे, महसूल संहिता जी आहे, जमीन महसूल संहिता 1966ची, तोच कायदा जो तलाठी तहसीलदार वापरतात तोच कायदा यांना लागू होतो, त्यामुळे महसूल आणि वन विभागाचा हा भाग आहे. महाराष्ट्रातील नकाशा सुधारणा कार्यात डिजिटल कॅडॅस्ट्रल मॅपिंग कोणत्या साधनाद्वारे केले जातं? बघा, डिजिटल कॅडॅस्ट्रल मॅपिंग करणारी साधनं स्कॅनर, ऑटोकॅड, GIS प्रणाली, क्रॉस टाप. बघा बरं, डिजिटल कॅडॅस्ट्रल मॅपिंग. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोणत्या साधनाद्वारे? तर जी GIS प्रणाली आहे तिच्याद्वारे. GIS प्रणाली महत्वाची आहे आपल्यासाठी. पुढे मोजणी फी, सर्वे फी कोणाकडून आकारले जाणार हो? कलेक्टर, जमिनीचा मालक, महसूल विभाग, बँक. आता मोजणी करायची, तुम्ही एखाद्या शेतामध्ये जाताय मोजणी करायला, त्यांनी अर्ज केला की माझी जमीन मोजून द्या. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोण मोजून देणार? डिपार्टमेंट. पण फीस कोण देणार? जमिनीचा मालक. जमीन मालकाकडून त्या ठिकाणी ती फीस घेतली जाते. लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये गाव नकाशाला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं? काय म्हणणार? Village map, cadastral map, crop map, land record sheet. गाव नकाशा महाराष्ट्रामध्ये विशेषतः काय म्हणणार? 17 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. बऱ्याच जणांना वाटेल विलेज मॅप म्हणायचं, इथेच तर चुकतं ना, मग टोले मारून कार्यक्रम जमत नाही. कॅडॅस्ट्रल मॅप असा शब्द आहे त्याला, डिपार्टमेंटच्या भाषेमध्ये म्हणतोय. कॅडॅस्ट्रल मॅप हा शब्द त्यासाठी आहे. महाराष्ट्रामध्ये भूमी अभिलेख संगणकीकरणाचा प्रथम टप्पा कधी पूर्ण झाला? संगणकीकरण त्याचा पहिला टप्पा 2005, 7, 10, 12. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला टप्पा संगणकीकरणाचा या विभागामध्ये 2007 ला पूर्ण झालाय. कधी? 2007 ला पूर्ण झालाय. पुढे गाव नमुना 12 मध्ये कोणती माहिती असते? बघा, गाव नमुना 12 म्हटलंय. जमिनीचा कर, जमिनीचं पीक तपशील, फेरफार अर्ज, मालकी हक्काचं हस्तांतरण, गाव नमुना 12. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 12 जमिनीचे जे पीक तपशील आहे का ते 7-12 माहिती ना तुम्हाला? ते 7 वेगळं आहे आणि 12 वेगळं आहे. 12 म्हणजे खाली जोडलेला किंवा मागच्या पेजवर असतो ना ते असतं 12. 7 म्हणजे पहिलं मालकी हक्काचा असतो 7, तसं तो 7-12 असा एकत्र केलेला आहे तो तलाट्याकडून जो आपण 7-12 उतारा येतो ना तो. पुढे महाराष्ट्रातील जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाचे प्रमुख कोण असतात? बघा, जिल्हा भू अभिलेख कार्यालय प्रमुख कोण असतात? तहसीलदार, जिल्हा भू अभिलेख अधिकारी, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी, जिल्हा भू अभिलेख कार्यालयाचे प्रमुख. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. जिल्हा भू अभिलेख अधिकारी जे आहेत हे या ठिकाणी प्रमुख असतात.
महाराष्ट्रामध्ये ई फेरफार प्रणाली कोणत्या वर्षी लागू करण्यात आली? बघा, ई फेरफार कधीपासून? 2014, 16, 18, 20, 22 नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला बरेचसे मुद्दे महसुली वाटतील आणि ते आहे, म्हणजे तलाठी भरतीला सुद्धा तुम्हाला याच्यातले बरेचसे प्रश्न कामाला येतील. 2018 पासून या ठिकाणी ही ई फेरफार प्रणाली जी आहे ती महाराष्ट्रात लागू झाली आहे. मोजणीतील ऑफसेट पद्धत कशासाठी वापरली जाते? बघा, ऑफसेट पद्धत लंबरेषा काढण्यासाठी, कोन मोजण्यासाठी, रंग भरण्यासाठी, शेताचं क्षेत्रफळ नोंदवण्यासाठी ऑफसेट पद्धत कशासाठी? मोजणीमधली उत्तर द्यावं लागेल. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लंबरेषा काढण्यासाठी मोजणीतील ऑफसेट पद्धत वापरली जाते. महाराष्ट्रात भूमी अभिलेख विभागाचं प्रशिक्षण केंद्र जे आहे ते कोठे आहे? चला, 24 नंबरचा प्रश्न आहे. लँड रेकॉर्डचं ट्रेनिंग सेंटर बघा, इंटरेस्टिंग आहे. अगदी वरती एक प्रशिक्षणासंदर्भातला एक प्रश्न मी विचारला होता तुम्हाला, उत्तर तुम्हाला भेटलेलं आहे. बघा, उत्तर तुम्हाला द्यायचंय, रिपीट होतोय प्रश्न. महाराष्ट्रामध्ये ई भूलेख सेवेतून काय मिळते? ई भूलेख नावाची सेवा आहे. ई भूलेख, कर्ज मंजुरी, 7/12 आणि 8चे उतारे ऑनलाईन, पीक विमा, पाटबंधारे प्रकल्प माहिती. तुम्ही कधीतरी याचा उपयोग केला असेल जर शेतकऱ्यांची मुलं असतील तर, आणि तो केला पाहिजे. तुम्हाला ऑनलाईन 7/12 काढायचा आहे, ऑनलाईन 8चा उतारा काढायचा आहे, भूमी अभिलेख एवढंच टाका तुम्ही, बस तुम्हाला उत्तर भेटून जाईल. हे उतारे ऑनलाईन तुम्हाला आता भेटतायत. तुम्हाला फक्त गट नंबर माहीत असला पाहिजे किंवा त्या व्यक्तीचं नाव माहीत असेल, गावाचं नाव माहीत असेल तरी तुमचं काम होत आहे. भूमी अभिलेखचे या ठिकाणी या नवीन बॅचला तुम्हाला जॉईन होता येईल. फास्ट ट्रॅक बॅच आहे, कारण की परीक्षा पुढच्या महिन्यात होती लगेच, एका महिनाभरात परीक्षेची तारीख डिक्लेअर झाली आहे, त्यामुळे आपल्याकडे वेळ जास्त नाहीये. कमी वेळेमध्ये आपल्याला ही तयारी करायची आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या आणि तयारी सुरू करून टाका. हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.